नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की डिप्लोमा डायरेक्ट सेकंड इयरची Registration प्रोसेस केव्हा सुरू होणार आहे, त्याची लिंक कुठे अवेलेबल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला Documents वगैरे कोणते लागणार आहेत, या सर्व गोष्टीची आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. सगळ्यात अगोदर की तुमची Registration प्रोसेस कधी सुरू होणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुमची जी वेबसाईट आहे ही जवळपास आता रेडी झालेली आहे. आता फक्त त्याच्यावरती टेस्टिंग सुरू आहे, है ना. तर टेस्टिंग म्हणजे काय, तर त्याच्यावरती पूर्ण Registration प्रोसेस आहे, सर्व ज्या टॅब आहेत त्या टॅब ओके आहेत की नाही हे चेक करणं सुरू आहे. आता दोन तीन दिवसा दोन तीन दिवसाचा ड्युरेशन त्या ठिकाणी लागू शकतो आणि ते झाल्यानंतर तुमची ॲडमिशन प्रोसेस ही स्टार्ट होणार आहे. बघा, तुमची बारा ते सोळा तारखेच्या दरम्यान तुमची Registration प्रोसेस स्टार्ट होऊ शकते. ठीक आहे, झाल्यानंतर मी तुम्हाला लगेच सांगेल, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकत आहे. त्याचबरोबर आपल्या WhatsApp ग्रुपची लिंक पण आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप Join करू शकता. त्याच्यावरती मी अपकमिंग ॲडमिशन रिलेटेड सर्वच्या सर्व व्हिडिओ जे आहेत त्या आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. ठीक आहे, आता राहिला प्रश्न याचा, कशाचा, तर लिंकचा. तर लिंक कशी आहे, कुठे अवेलेबल आहे, ठीक आहे, तर मी सांगतो लगेच. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जी आहे तुमची ऑफिशियल रजिस्ट्रेशनची लिंक आहे. याच लिंकवरती तुम्हाला काय होणार आहे, तर तुमचे पूर्ण Registration प्रोसेस, व्हेरिफिकेशन, कॉलेजचे ऑप्शन फॉर्म भरणं वगैरे सगळं तुम्ही या वेबसाईटवरतीच करणार आहे. आता या ठिकाणी बघा, वेबसाईटवरती इम्पॉर्टंट डेटवरती जर गेलो आपण तर काय म्हणते, important dates are coming up in new schedule. Okay, तर याचं शेड्यूल बनायचं बाकी आहे अजून, है ना. नोटिफिकेशनवरती गेलो तरी काहीच नाही दिसत आहे, डाउनलोडवरती गेलो तरी काहीच दिसत नाही आहे, है ना. आता या ठिकाणी न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती गेल्यानंतर काय येतं बघा, the process will start soon, म्हणजे लवकरच तुमची प्रोसेस जी आहे ही स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, जशी ॲडमिशनची प्रोसेस तुमची स्टार्ट होईल, आता या ठिकाणी बघायला गेलो तर बघा कोणती दिसते तुम्हाला, थेट द्वितीय वर्ष पदविका म्हणजे direct second year post S S C diploma in engineering. Post S S C म्हणजे डायरेक्ट सेकंड इयर म्हणजे काय, तर जे विद्यार्थी I T आयवरती आहेत आणि बारावी सायन्सवरती आहेत त्यांच्यासाठी आहे ना, पंचवीस सव्वीस. तर ऑफिशियल लिंक तुम्हाला दिसलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की या लिंकवरती जायचं कसं सर, बरोबर, तर सरळ सांगतो, गुगलवरती टाकायचं आहे तुम्हाला Bhise Sir सर्च करा डायरेक्टली, किंवा W W dot Bhise sir dot com टाकलं तर पहिलीच लिंक येईल. इथे गेल्यानंतर बघा जे काय आहेत, इथं बघा पहिली लिंक दिसते, Maharashtra direct diploma direct second year admission दोन हजार पंचवीस. आता या ठिकाणी जर नाही आली तर ॲडमिशनमध्ये जाऊन तुम्ही काय करणार, डायरेक्ट सेकंड इयर डि पॉली किंवा डिप्लोमा याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे लिंक भेटेलच, है ना. या लिंकवरती जर गेले तर इथे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे, है ना. काय तर बघा इथे स्क्रीनवरती दिसत आहे तुम्हाला, की इलिजिबिलिटी काय त्याची, है ना. तर इंडियन नॅशनॅलिटी पाहिजे त्याची, एक तर बारावी सायन्स पाहिजे किंवा टू इयर्सचा I T I, M C V C वगैरे कंप्लीट पाहिजे. त्यानंतर इम्पॉर्टंट डेट जे आहे या ठिकाणी टेंटेटिव्ह दिलेली आहे बघा, बारा जून ते सोळा जूनच्या दरम्यान तुमची Registration प्रोसेस स्टार्ट होऊ शकते. ओके, त्यानंतर बघा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही जुलैमध्ये लागेल तुमची, त्याची डेट आल्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी अपडेट करेल. त्यामुळे ह्या या ही लिंक जी आहे ती तुम्हाला सेव्ह ठेवायची आहे, या लिंकवरती तुम्हाला हे करत राहायचं आहे. आता ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, याच्यावरती जाऊन गेल्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्टली काय होणार आहे, ही वेबसाईट ओपन होणार आहे. कशाची, तर Direct Second Year डिप्लोमा रजिस्ट्रेशनची, है ना. ओके, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे दोन मोड दिलेले आहेत, ही सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे, है ना. काही चेंजेस झालेले आहेत या ठिकाणी, ते पण बघितलेले आहेत आपण. या ठिकाणी बघा डॉक्युमेंट रिक्वायर्ड आहेत. पहिलं डॉक्युमेंट जे आहे एस एस सी म्हणजे दहावीची marksheet, H S C और I T I म्हणजे काय तर बारावीची मार्कशीट, जर बारावी सायन्स झाला असेल तर I T आयची मार्कशीट, I T I झाला असेल तर दोन वर्षाचा I T I पाहिजे. मार्कशीट जी आहे या ठिकाणी तुम्हाला फायनल इयरची लागते, थर्ड सेमिस्टर आणि फोर्थ सेमिस्टरचे मार्क या ठिकाणी आपल्याला काउंट करावे लागतात. त्यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे काय तर तुमची टी सी असते, है ना. I T आयला टी सी नसते, दहावीचीच टी सीच्या मागच्या साईडनं स्टॅम्प दिलेला असतो आपल्याला, ते व्हायला लागेल. तुम्ही ज्यावेळेस अपलोड करता टी सी त्यावेळेस तुम्ही लक्ष ठेवायचं आहे की दहावीची टी सी आणि बॅक साईड अशी दोन पेज तुम्हाला पी डी एफ करून अपलोड करावे लागणार आहेत, है ना. आणि जे बारावी सायन्स झालेलं आहे त्यांचं त्यांना तर विषयच नाही, त्यांना डायरेक्ट बारावीची टी सी मिळणार आहे. आता domicile and nationality certificate, domicile nationality certificate असायला पाहिजे तुमच्याकडे. जर नसेल तर त्या ठिकाणी तुमच्या टी सीवरती ॲटलिस्ट जन्मस्थळ लिहिलेलं असायला पाहिजे, है ना, बर्थ प्लेस म्हणतो आपण त्याला, आणि प्लस त्या ठिकाणी राज्य महाराष्ट्र आणि इंडियन हे लिहिलं पाहिजे, कंट्री इंडियन किंवा भारतीय असा उल्लेख असायला पाहिजे. जर असेल तर या डोमिसाईल नॅशनॅलिटीची गरज पडणार नाही, शक्यतो अप्लाय करून द्या तुम्ही. त्यानंतर आधार कार्ड अपलोड करायची गरज नाही, तर आधार नंबर वगैरे त्या ठिकाणी Registration करताना टाकावं लागेल आपल्याला. आधार लिंक पासबुक हे तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस लागेल. कॅप ॲप्लिकेशन फॉर्म किंवा अलॉटमेंट लेटर म्हणतो आपण याला, तर हे जे आहे हे तुमचे ॲडमिशन कॅप राऊंड झाल्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट लेटर भेटेल तुम्हाला कॉलेज लागल्यानंतर. आणि कॅप ॲप्लिकेशन फॉर्म हे Registration जो डी एच डी नावाचा डी एच डी पंचवीसचा नंबर असतो तो भेटेल तुम्हाला Registration केल्यानंतर. पासपोर्ट साईज फोटो लागतील, आता किती लागतात तर बघा काय कॉलेजवरती डिपेंड आहे, कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त पाच तुम्हाला फोटो लागतील पासपोर्ट साईजचे, ठीक आहे. त्यानंतर मायग्रेशन सर्टिफिकेट, जर एखाद्या विद्यार्थ्याचं बोर्ड जर वेगळं असेल, C B S E sorry आपलं स्टेट बोर्ड सोडून जर दुसरं बोर्ड असेल तर अशा विद्यार्थ्यांना मायग्रेशन सर्टिफिकेट लागतं, ठीक आहे.
त्यानंतर गॅप सर्टिफिकेट, जर तुम्ही पासआउट दोन हजार पंचवीसच्या अगोदर झालेले असाल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट लागेल, अन्यथा लागणार नाही. आता कास्ट, जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट लागेल, नॉन क्रिमिलेअर लागेल. Caste certificate non creamy layer कोणाला लागणार नाही, तर फक्त जे विद्यार्थी एस सी आणि एस टी कॅटेगरीचे आहेत त्यांना लागणार नाही आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट हे सगळ्यांना लागणार आहे. ओके, जे विद्यार्थी ओपनमध्ये आहेत त्यांनासुद्धा इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. ठीक आहे, मेडिकल सर्टिफिकेट हे जे आहे, जे विद्यार्थी पी एच कॅन्डिडेट म्हणजेच फिजिकल फिजिकली त्याला काय म्हणतो फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त डिसेबल जर असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी मेडिकल सर्टिफिकेट लागेल, है ना. आणि डिफेन्स, ज्याचे पालक डिफेन्समध्ये आहेत तर अशासाठी डिफेन्सचं सर्टिफिकेट लागेल, है ना. नसेल तर कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिलेअरवरती होणार आहे. ठीक आहे, हां, तर अशा प्रकारे हे तुम्हाला आर्टिकल तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. ओके, तर याच्यामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरची ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हे जे आहे रजिस्ट्रेशन फॉर्म करताना खूप साऱ्या चुका करत आहेत आणि त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला प्रॉब्लेम येऊ शकत आहेत. त्यांचं व्हर्जन बघायला गेलो तर एका विद्यार्थ्याचं तर एकोणतीस व्हर्जन होतं, है ना. तर त्यानं किती वेळेस चेंज केला असेल रजिस्ट्रेशन फॉर्म. काय होतं माहिती आहे का, तर ई स्क्रुटिनी, फिजिकल स्क्रुटिनी दोन मोड अवेलेबल आहेत तुमच्याकडे. तर तुमचं प्रॉपरली व्हेरिफिकेशन होणं आवश्यक आहे. ठीक आहे, जर व्यवस्थित व्हेरिफिकेशन झालं तरच तुम्ही कॅप राऊंडमध्ये सहभागी होऊ शकतात. आणि जर तुम्ही कॅप राऊंडमध्ये तुमचं ॲडमिशन झालं नाही, नॉन कॅपनं जर ॲडमिशन तुमचं झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही. जर स्कॉलरशिप मिळाली नाही तर विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक कॉलेजची तुम्हाला ओपनची जी फीस असेल हंड्रेड पर्सेंट ती भरावी लागणार आहे. त्यामुळं फॉर्म जो आहे तो केअरफुली भरायचा आहे. जर कोणाला रजिस्ट्रेशन करताना काही अडचण येत असेल तर मी आणि आमच्या टीमनं काय केलेलं आहे, कन्सल्टन्सीची टीम एक तयार केलेली आहे ज्याच्यामध्ये अचूक फॉर्म भरून दिला जाईल. रजिस्ट्रेशन, व्हेरिफिकेशन, नंतर तुमचं provisional merit list, final merit list, त्यानंतर ऑप्शन फॉर्म भरताना CAP round one two three, आणि जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होणार नाही, तुमच्या मार्कानुसार जे कॉलेज तुम्हाला चांगलं असेल ते भेटणार नाही, तोपर्यंत तुमची प्रोसेस पूर्ण अचूकपणे करून दिली जाईल. इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला I am interested for consultancy म्हणून मेसेज टाकू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला र रजिस्ट्रेशनची फीस, रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन ही पूर्ण प्रोसेस जर तुम्हाला करायची असेल तर नॉमिनल फीस ठेवलेली आहे दोन हजार रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व पूर्ण ॲडमिशन डायरेक्टली ॲडमिशन लेटरच तुमच्या हातामध्ये दिलं जाईल. ठीक आहे, आणि तोपर्यंत मी त्या कन्सल्टन्सी टीमचं पेमेंट करणार नाही जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होणार नाही. त्यामुळं तुम्ही जे पेमेंट करताय ते माझ्या अकाउंटवरती करताय, मी त्यांना तेव्हाच देईल ज्यावेळेस तुमचं ॲडमिशन कन्फर्म होईल तेव्हाच. त्यामुळे तुम्ही ट्रस्ट ठेवू शकता. ओके, आणि बघा मागच्या वर्षी पण आम्ही काय केलेलं, कन्सल्टन्सी टीमनं जवळपास अडीचशे विद्यार्थ्यांचे ॲडमिशन त्या टीमनं सक्सेसफुली करून दिलेले आहेत विदाऊट एनी एरर.
मागच्या वेळेस दोन तीन मुलांना जे पाहिजे ते कॉलेज मिळालं नव्हतं, तर त्यांची फीससुद्धा रिटर्न केलेली आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, यावेळेस ॲडमिशन प्रोसेस चेंज झालेली आहे, खूप सारे नवीन नियम आलेले आहेत आणि व्यवस्थित जर तुम्हाला प्रॉपरली रजिस्ट्रेशन करता येत असेल, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन असेल तरच फॉर्म भरा, अदरवाईज तुम्ही हेल्प घ्या किंवा तुमच्या जवळपास कोणी जर भरून देत असेल व्यवस्थित तर त्या ठिकाणी तुम्ही भरून घेऊ शकता. जर कोणी नसेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, त्या ठिकाणी मी तुम्हाला शंभर टक्के गाईड करेल. आमची कन्सल्टन्सी तुम्हाला शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं गाईड करेल व्यवस्थित. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.